शहरालगत गेलेल्या मंठा जिंतूर या राज्य महामार्गावरील अवैधरित्या सुरू असलेल्या दारूचा व्यवसाय बंद करावा, तसेच मटन चिकन दुकानातील घाण या राज्य महामार्गाच्या कडेला टाकणाऱ्यांवर कारवाई करावी, यासह अनधिकृत उभारलेली बॅनर व अतिक्रमण हटवण्यात यावे अशी मागणी कर्नावळ, हेलस, हेलसवाडी, रानमळा, लिंबे वडगाव येथील गावकऱ्यांनी निवेदनाद्वारे मंठा पोलीस ठाण्यात केली आहे. सदर निवेदन पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल केंद्रे यांनी स्वीकारले. या मागणीचे निवेदन पाच गावातील लोकांनी मंठा पोलीस ठाण्यात दिले आहे. या निवेदनावर सरपंच हबीब शेख, नामदेव बनसोडे, कैलास चव्हाण, दत्ताराव कांगणे, ज्ञानेश्वर लोकरे, भीमराव राठोड, नवनाथ खरावे, योगेश जाधव, रोहित राठोड, नितीन राठोड यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. आर्यव्रत न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा, जिल्हा जालना.
आज आम्ही सर्व ग- ग्रामस्थ अ, हेलस, कर्नावळ, वाडी रानमाळा आणि लिंबे वडगाव येथील जमलेलो आहोत. अ, जे दररोज एक दोन ॲक्सिडेंट होतात, हे ॲक्सिडेंटचं कारण, मुख्य कारण म्हणजे अ, कचरा, जो चिकन शॉपचा कचरा आहे तो पूर्ण रोडवर टाकण्यात येतो. रोडवर टाकल्यानंतर अ, जे क- कुत्रे, मोकार मोकाट सुटलेले कुत्रे अ, यांचं अ, अतिशय म्हणजे त्रास आहे. अ, ते कुत्रे मधात येतात आणि त्याच्यामुळं अ, गाड्या हे हाणायला त्रास होतो. अ, याच्यामुळं दररोज दो- एक दोन ॲक्सिडेंट होतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अनधिकृत बॅनर. बॅनरचा सर्वात मोठा त्रास, अ, बैलगाडी जर असेल किंवा मोटरसायकल असेल, जर समोरून काही वाहन येत असेल आणि ते बॅनर मधात असल्यामुळं काही समोरचं वाहन काही दिसत नाही. दुसरी तिसरी गोष्ट म्हणजे अवैध अ, दारू. या दारूमुळे तरुण पिढी पिढी पूर्ण अ, बिघडली बिघडत चाललेली आहे आणि अ, होणारा त्रास हो हा पूर्ण तरुण पिढीला होतोय. घरी गेल्याच्या नंतर अ, महिला मंडळ अ, किंवा अ, जे घरचे असतात त्यांना पूर्ण त्रास आहे या गोष्टीचा. याच्यावर अ, शासनानं पूर्ण कारवाई करावी, अन्यथा आम्ही आमच्या पद्धतीनं जे चार पाच गाव आहेत, चार पाच गावाच्या वतीनं तीव्र आंदोलन करू, रस्ता रोको करू किंवा आमच्या पद्धतीनं आमच्या स्टाईलमध्ये योग्य ते अ, आंदोलन छेडण्यात येईल, अशी आमची शासनाला विनंती आहे की या गोष्टीवर तुम्ही तात्काळ निर्णय घ्यावा.